नमस्कार आणि हॅलो, मी आहे विदर्भातील. चला तर मग आज काढूया पिकातील अनावश्यक तण. पण त्याआधी ते ओळखणे महत्त्वाचे आहे, कारण काही तर बघताच ओळखून येतो की हा तण आहे, पण काही एकदम असं लपून बसलेलं असतो जो की एकाएकी ओळखता नाही येत आणि दुरून बघितलं की असं वाटतं की हा धानच आहे बा म्हणून. पण जसं जसं जवळ गेला आणि निरखून बघितला तसं कळते की हा अनावश्यक तण आहे म्हणून. आणि अशा गोष्टी समजण्यासाठी वेळ लागतोच. मग ते पिकातील अनावश्यक तण किंवा गवत असो की मग जीवनातील अनावश्यक विचार व गोष्टी. हां, पण जर तुमच्याकडे अनुभव असेल तर ते ओळखायला थोडं सोपं जातं. आणि हे सर्व योग्य वेळी करायचे असतो. वेळ निघून गेली की खूप त्रास होतो, कारण त्या अनावश्यक गोष्टी, अनावश्यक तण त्यांचं मूळ खोलात टाकतात आणि ते काढायला, ते अलग करायला खूप त्रासदायक होतो. सांगा मग तुम्ही तुमच्या जीवनातील अनावश्यक गोष्टी ओळखल्या का आणि त्यांना अलग काढलं आहे का? सबस्क्राईब आणि लाईक प्लीज. Thank you.